सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
कलमठ गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध शासकीय ठेकेदार तथा एम्पायर ग्रुप ऑफ कंपनीजचे सर्वेसर्वा मुदस्सरनझर शिरगावकर यांच्यावर वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. एम्पायर ग्रुप कंपनीच्या कणकवली येथील कार्यालयात सुकन्या, अक्सा आणि जिया यांच्यासह आणि बापू धुरी, दीपक दळवी, संतोष चव्हाण, ललित वंजारे, राकेश पारकर, प्रणय शेटिये, प्रकाश वरुणकर तसेच स्टाफच्या उपस्थितीत केक कापून मुदस्सर नजर यांनी आपला वाढदिवस साजरा केला. आपल्या वाढदिवसानिमित्त मुदस्सर नजर यांनी स्थापन केलेल्या एम्पायर फाउंडेशनचेही फीत कापून उद्घाटन केले. एम्पायर फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबविणार असल्याचे मुदस्सर नजर यांनी यावेळी सांगितले. मुदस्सर नजर यांच्या वाढदिवसानिमित्त एम्पायर फाउंडेशनच्या माध्यमातून पणदूर येथील सविता आश्रम येथे जीवनावश्यक वस्तू भेट देण्यात आल्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.